जगातील सर्वात मोठी तुकोबांची पगडी तुम्ही पाहिली आहे का? ती केवढी आहे, कशी दिसते, कुणी बनवली व कधी व कुठे पाहता येईल अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथेच मिळतील. समस्त वारकऱ्यांसाठी हा आनंदाचा व ऐतिहासिक क्षण आहे, कारण आज वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे.
जगद्गुरु संत तुकोबाराय आपल्याच अभंगात म्हणतात, अनुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा, आणि यांची खरी प्रचिती येते आपल्याला देहूमध्ये आल्यावर. तर आजचा हा सोहळा कशा संदर्भात असणार आहे हे पाहण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा.
या विशेष ऐतिहासिक सोहळ्यासाठी देहूचे संपूर्ण मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आले होते. महाद्वारावर फुलांच्या माळा सोडण्यात आल्या होत्या. मुख्य मंदिराचा परिसर आणि सभामंडप सुद्धा फुलांनी सजवलेला होता. मंदिराच्या आतील परिसर विविध रंगाच्या पुष्पांनी अधिकच खुलून दिसत होता. या सोहळ्याची सुरुवात होते श्री विठ्ठल आणि रखुमाई मातेच्या दर्शनाने. असंख्य फुलांमध्ये विठुरायाचे सावळे रूप अजूनच खुलून दिसत होते. शेजारी शिवा मंदिर आहे, येथे तुकोबांचे दर्शन घेऊया. आणि आता तो ऐतिहासिक क्षण जवळ आला आहे. आपण सर्व त्या इतिहासाच्या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होणार आहोत. या सोहळ्यानिमित्त संत तुकाराम संस्थान समितीच्या सदस्यांनी आणि इतर महत्त्वाच्या पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तुकोबांची जगातील सर्वात मोठी पगडी बनवण्यासाठी आणि हा विश्वविक्रम प्रस्थापित करण्यासाठी अनेक लोकांचा खारीचा वाटा होता. त्या सर्व विशेष लोकांचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सत्कार करण्यात आला.
रामकृष्ण हरी. जेव्हा आमच्याकडे हे प्रपोजल घेऊन आले तेव्हा आमच्या मनात एकच गोष्ट होती की आपल्या संस्कृतीला पुढे घेऊन जाणारी एक जागतिक स्तरावर रेकग्निशन भेटणार अशी गोष्ट आपल्याला नक्की करायचीच आहे. आणि हे करण्यात आम्हाला प्रतिष्ठाननी आणि इथल्या ट्रस्ट मंडळांनी खूप साथ दिला, त्यासाठी मनपूर्वक आभार. आणि आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आम्हाला हा म्हणजे ही संधी मिळाली. ही कुणाला पण मिळाली शकली असती, पण आम्हाला मिळाली, आम्ही खूप भाग्यवान आहे त्यासाठी.
आपण जिची आतुरतेने वाट बघतो तीच ही आहे जगातील सर्वात मोठी तुकोबांची पगडी.
या ठिकाणी होत आणि आपण या इतिहासाचे साक्षर होतोय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. आणि या इतिहासाचे साक्षीदार असणारे आपण सर्वजण दोन्ही हात वरती करून एकदा मोठे नाव देवत तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु महाराज की जय.
तुकोबांच्या या पगडीचं नामांकन करण्यासाठी वर्ल्ड रेकॉर्डचे सदस्य इथे उपस्थित होते. त्यांनी तुकोबांच्या पगडीविषयी संपूर्ण माहिती दिली.
World Records of India Genius Foundation साढ़े चार हजार प्लस रिकॉर्ड हम पंद्रह साल में कर चुके हैं. पंद्रह लाख लोग पूरे विश्व से जुड़े हुए हैं. पर्टिकुलर ये पगड़ी के लिए अ, हमारी तुकाराम संस्थान के साथ डिस्कशन चल रहा था और सोनीगड़ा जी, दिलीप सोनीगड़ा जी ने पूरा इनिशिएटिव लिया कि भाई हम इसको करेंगे. पर चैलेंज था कि ये जो हमने रिसर्च किया उस टाइम पे कि भी तुकाराम महाराज की जो पगड़ी है उसका फ्रंट फोटोग्राफी अवेलेबल था, तो ये एक चैलेंज थी. और हमारे शैलेश यादव जो बहुत बड़े एक्सपीरियंस एक्सपर्ट है पगड़ी के लिए, उनके साथ एक महीने से मेरा डिस्कशन चल रहा है कि ये किस तरीके से बनेगी, क्योंकि पुरानी जो पगड़ी थी हमारी बाईस फीट की थी. अभी ये पगड़ी मैं डिक्लेयर करने जा रहा हूँ जिसका वर्ल्ड रिकॉर्ड है, the world largest Maharashtrian pagdi turban of Sant Tukaram Maharaj. On the occasion of death anniversary of Sant Tukaram Maharaj, Dilip Sonigda Jewellers, Pimpri Chinchwad, Maharashtra, India organized world record event and um, has made world largest replica of Sant Tukaram Maharaj Pagdi and offering Sant Tukaram Maharaj Sansthan Maharaj. The pagdi measuring five feet in height, ten feet in length and thirty feet in circumference diameter and using five hundred meter cotton cloth, and it's a new world records. It's a new world records we registered in uh, World Records India Genius Foundation, and congratulations to uh, Dilip Sonigda ji और उनके फैमिली, श्रम तुकाराम महाराज संस्थान के जितने भी महाराज श्री है उनको ये मैं सर्टिफिकेट देने जा रहा हूँ. Congratulation to all.
सगळे मागे सारखा फोटो येईल व्यवस्थित. सरका सगळे मागे सरका माऊली, सगळे मागे सरका, सगळे फोटो मध्ये येतील. संस्थांची मंडळी एकदम व्यवस्थित सरळ थांबा. आपण ताई पुढे, आपण ताई पुढे.
या नव्या विश्वविक्रमाची नोंद असलेलं नामांकन World Records of India Genius फाउंडेशनने संत तुकाराम महाराज संस्थानला प्रदान केलं.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तीस मीटर व्यास असलेली आणि पाचशे मीटर सुती कापड वापरून बनवलेली जगातील सर्वात मोठी तुकोबांची ही पगडी बनवणे खरंच सोपं होतं का? ही पगडी बनवताना कोणकोणती काळजी घ्यावी लागली आणि कोणकोणते आव्हान आले हे जाणून घेऊया पगडी बनवण्यासाठी महत्त्वाचं योगदान देणाऱ्या श्री शैलेश यादव सर यांच्याकडून.
तसं कॉ- कॉटनच्या कापडावर आपण ऑलरेडी हे बांधलेलं आहे, केमिकल्स मारून त्याला कडकपणा आणलेला आहे. झुरळं किडामुंगी लागू नये याची आपण काळजी ऑलरेडी घेतलेली आहे. आता हे जे आहे हवा पॅक बंद के एकदा केलं की फक्त डांबराच्या गोळ्या जरी तुम्ही आतमध्ये टाकून ठेवल्यात तरी शेवटी आपण याला खळ वगैरे हा प्रकार वापरलेला नाही आहे की जेणेकरून किडा मुंगी वगैरे लागेल असं आपण के केमिकलचाच वापर केलेला आहे याच्यासाठी. हा, बाकी जे जे चिकटवण्यासाठी किंवा याच्यासाठी जे मटेरियल वापरलेले ते टोटली सिंथेटिक मटेरियल आहे. सिंथेटिक मटेरियलला कुठली कीड वगैरे लागत नाही आणि त्या दृष्टीने विचार करून आम्ही ही पगडी बनवलेली आहे. याच्या आतमध्ये जे आहे ते कडक हिटलॉनचा वापर आम्ही त्याच्यामध्ये केलेला आहे की जेणे आतमध्ये गरमी वगैरे काय होऊ नये, त्यामुळे ते खराब होऊ नये पगडी यासाठी.
तरी अंदाजे लाईफ किती असेल या कापडाची?
जर व्यवस्थित पॅक बंद ठेवली तर पाच सहा वर्ष तरी याला काही होऊ शकत नाही. म्हणजे जुन्या जर पगड्या तुम्ही पाहिल्यात की कोल्हापुरांच्या महाराजांची पगडी पाहिली किंवा मी बांधलेल्या ज्या पगड्या आहेत, इंदोरच्या महाराजांच्या पगड्या, शिंदेच्या पगड्या, या शंभर शंभर वर्षापूर्वीच्या पगड्या सुद्धा अजून जशाच्या तशा आहेत.
म्हणजे तशी राहील अशी अपेक्षा आहे.
हो
आणि जर का काय झालं तर आपल्याला रिकम्पोज करता येईल परत.
हो करता येईल की ते कापडच आहे आणि ते गुंडाळलेलं आहे. त्याच्या आतमध्ये कुठलाही काही मी स्ट्रक्चर किंवा मोल्ड वगैरे काही वापरलेला नाही नाहीये. एक धागा हातात धरून तो गुंडाळत गुंडाळत जात आम्ही शेप दिलेला आहे.
तुम्हाला काय वाटलं तर रिअसेंबल होऊ शकते.
हो, अख्खं कापड परत आपण पाणी मारून सोडू शकतो, तेच कापड परत बांधू शकतो. आज ही पगडी इथे लागलेली पाहून आम्हाला खरोखर खूप आनंद होत आहे की आपल्या हातून झालेली कलाकृती एक कायमस्वरूपी तो आपल्या देहू मंदिरामध्ये स्थापन झालेली आहे.
जगद्गुरु तुकोबांची ही पगडी खरंच खूप भव्य दिव्य आणि मोठी आहे. देहू येथील मंदिरात ही पगडी दर्शनासाठी ठेवण्यात आली आहे. सर्वांना ही पगडी पाहता यावी आणि मनोभावे दर्शन घेता यावे यासाठी शिळा मंदिराच्या समोर चौथऱ्यावर ही पगडी ठेवण्यात आली आहे.
संत तुकोबारायांच्या जगातील सर्वात मोठ्या पगडीचा आजचा हा लोकार्पण सोहळा होता. हा सोहळा आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत राम कृष्ण हरी.